नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. वस्तू आणि सेवा करासंदर्भातली चार विधेयकं वित्तमंत्री अरुण जेटली यांनी केली लोकसभेत सादर. खासदार रविंद्र गायकवाड यांना विमान कंपन्यांनी आपल्या विमानातून प्रवासाला बंदी केल्याचा मुद्दा शिवसेनेकडून लोकसभेत उपस्थित. राज्यसभेत आज वित्त विधेयक, रेल्वे विधेयक सादर होणार. धनगर आरक्षणाचा प्रस्ताव महाराष्ट्राकडून आल्यास त्यावर विचार करण्याचं आदिवासी विकास मंत्र्यांचं लोकसभेत आश्वासन. कल्याणकारी योजनांसाठी सरकार आधार कार्ड सक्तीचं करू शकत नाही, सर्वोच्च न्यायालयाकडून स्पष्ट. शेतकरी आत्महत्या संदर्भात चार आठवड्यात तपशीलवार उत्तर आणि आराखडा सादर करण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे केंद्र सरकारला निर्देश. जागतिक रंगभूमी दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. आणि धरमशाला क्रिकेट कसोटीत दुसऱ्या डावात ऑस्ट्रेलियाचा निम्मा संघ ब्याण्णव धावातच तंबूत परतला. आणि आता सविस्तर वृत्त. वस्तू आणि सेवा कर विषयक चार विधेयकं आज लोकसभेत सादर करण्यात आली. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी ही विधेयकं संसदेत मांडली. वस्तू आणि सेवा कर राज्यांना देण्यात येणारी नुकसान भरपाई, एकीकृत वस्तू आणि सेवाकर विधेयकांचा या चार विधेयकात समावेश आहे. दरम्यान वस्तू आणि सेवा कर विधेयक संसदेच्या सध्या सुरू असलेल्या अधिवेशनातच संमत करून घेण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचं संसदीय कामकाज मंत्री अनंतकुमार यांनी सांगितलं. ते आज संसद भवन परिसरात वार्ताहरांशी बोलत होते. या विधेयकाबाबत सर्व पक्षांशी विचारविनिमय केला असून या विधेयकावर मतैक्य होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. शिवसेना खासदार रविंद्र गायकवाड यांना विमान कंपन्यांनी आपल्या विमानातून प्रवास करायला घातलेल्या बंदीचा मुद्दा शिवसेना खासदार आनंदराव अडसूळ यांनी आज लोकसभेत शून्य प्रहरात उपस्थित केला. एअर इंडियाच्या अधिकाऱ्याला झालेली मारहाण चुकीची आहे असं सांगत राज्यघटनेनुसार कोणतीही व्यक्ती कुठेही प्रवास करू शकते असंही अडसूळ म्हणाले.
आपत्ति इस बात की है, सभी के लिए बहुत महत्वपूर्ण है कि उसको सभी एयरलाइंस, एयर इंडिया और सभी एयरलाइंस ने आने जाने के लिए पाबंदी रखी है. हमारा देश का संविधान ये बोलता है कि देश में कौन सी भी व्यक्ति कहां भी संचार कर सकती है.
एक अगर कोई घटना घटी, एक कारण लेके अगर सभी एयरलाइंस उसको पाबंदी लगाएंगे तो ये सरकार के लिए भी अच्छा नहीं है और सभी सांसद शायद ये मानेंगे ये घटना अलग है, जो घटना घटी उसके बारे में जो भी होगा होगा.
एखाद्या व्यक्तीची वर्तणूक अयोग्य असल्यास विमान कंपनी त्या व्यक्तीला आपल्या विमानातून प्रवास नाकारू शकते, असं हवाई वाहतूक मंत्री अशोक गजपती राजू यांनी आपल्या उत्तरात स्पष्ट केलं. या संदर्भातला नियमही त्यांनी सभागृहात विशद केला. गायकवाड प्रकरणामध्ये खासदाराचा संबंध आलेला आहे आणि खासदारही प्रवासीच आहे असं सांगून वेगवेगळ्या स्तरातल्या व्यक्तींना वेगवेगळा नव्हे तर एकच न्याय लावला जाईल असंही त्यांनी स्पष्ट केलं. लोकप्रतिनिधींनी नम्रतापूर्वक वागणूक ठेवावी, चुकीचं समर्थन करण्यासाठी आणखीन चुका करू नयेत असं मुख्तार अब्बास नक्वी यांनी सांगितलं.
जो चुने हुए प्रतिनिधि हैं उनका व्यवहार जो है वो शालीनता का होना चाहिए, उद्दंडता का नहीं होना चाहिए। ये बात बहुत साफ है और ये बात बहुत स्पष्ट है। और इस चीज़ के इस उसके अलावा अगर कोई गलती हुई है तो उस गलती को जस्टिफाई करने के लिए और ज़्यादा गलतियां नहीं की जानी चाहिए। इसलिए देखते हैं वो अगर कोई प्रिविलेज मोशन लाते हैं, क्यों लाते हैं, किस लिए लाते हैं, इसको जो है वो मैं मानता हूं कि जस्टिफाई करना ठीक नहीं।
लोकप्रतिनिधींनी मूल्यांचं पालन करायला हवं अशी अपेक्षा केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी व्यक्त केली. राज्यसभेत आज वित्त विधेयक दोन हजार सतरा, रेल्वे विधेयक दोन हजार सतरा मांडलं जाणार आहे. यावर चर्चा होऊन ते पारित झाल्यानंतर लोकसभेकडे परत पाठवण्यात येईल. लोकसभेत बावीस तारखेला वित्त विधेयक पारित झालं होतं. या विधेयकात सरकारनं महत्त्वपूर्ण सुधारणा करून रोख देवाणघेवाणीची मर्यादा तीन लाख रुपयांवरून दोन लाख रुपयांवर आणली आहे. अल्पसंख्याक, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि इतर मागासवर्गीयांसाठीच्या वैधानिक आयोगामधली रिक्त पदं भरली जात नसल्याच्या मुद्द्यावरून राज्यसभेत गदारोळ झाल्यानं कामकाज काही काळासाठी तहकूब करावं लागलं. काँग्रेसनं शून्य प्रहरात हा मुद्दा उपस्थित केला. त्याला समाजवादी पार्टी, संयुक्त जनता दल आणि बसपा सदस्यांनीही पाठिंबा दिला. सरकारविरोधात घोषणा देत हे सदस्य हौद्यात उतरल्यानं उपाध्यक्षांना कामकाज दहा मिनिटांसाठी तहकूब करावं लागलं. लोकसभेत आज प्रश्नोत्तराच्या तासात राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी धनगर आरक्षणासंदर्भातला प्रश्न उपस्थित केला. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या पहिल्या भाषणातच धनगर समाजाला लवकरच आरक्षण देऊ असं म्हटलं होतं. परंतु अडीच वर्ष होऊनही धनगर समाजाला आरक्षण मिळत नाही, त्यामागचं कारण काय अशी विचारणा सुळे यांनी यावेळी केली.
महाराष्ट्र में एक समाज है जिसका नाम धनगर समाज है. उनकी बहुत सालों से मांग है कि उनके उनको शेड्यूल्ड ट्राइब में लिया जाए और जो शेड्यूल ट्राइब का आज का जो आरक्षण है उसको बिल्कुल डिस्टर्ब न करके धनगर समाज की जो क्राइटेरिया है सरकार की, बैकवर्डनेस हो, शिक्षा हो, जो जो चीजें उनके क्राइटेरिया में है वो सारी क्राइटेरिया धनगर समाज उसमें फुलफिल कर लेता है. और महाराष्ट्र के मुख्यमंत्री जब चुन के आए थे तब उन्होंने वादा किया था महाराष्ट्र की जनता को कि पहली ही कैबिनेट में धनगर समाज को वो आरक्षण देंगे. और आज जो मैंने लिस्ट पढ़ी इनकी जवाब में, तो उसमें महाराष्ट्र का नाम ही नहीं है. और दो स्टेट्स ऐसे हैं, छत्तीसगढ़ और गोवा, जहां धनगर समाज को आरक्षण देने का पेंडिंग है. तो सरकार की क्या नीति है, आप स्पष्ट करें कि महाराष्ट्र के धनगर समाज को आप न्याय देंगे कि नहीं.
यावर उत्तर देताना आदिवासी विकास मंत्री जुएल ओराम यांनी मात्र याबाबतचा प्रस्ताव राज्य सरकारनं मंत्रालयाकडे पाठवला नसल्याचं नमूद केलं. धनगर आरक्षणाचा प्रस्ताव मिळाल्यास लवकरच त्यावर विचार करता येईल, असंही ते म्हणाले.
उनतीस को वो रिकमेंड किया था, लेकिन इसको इक्यासी में पत्र संख्या आपका S T C one zero zero three by C R, ये दो ग्यारह दो हज़ार पाँच में इसका रिपोर्ट भी नेगेटिव आया है और इक्यासी में इसको वो विथड्रॉ कर दिया। स्टेट गवर्नमेंट रिकमेंड नहीं कर रहा है। आप स्टेट गवर्नमेंट जब तक रिकमेंड नहीं करेगा हम उसको नहीं कर सकते। आपका जो व्यवस्था है, स्टेट गवर्नमेंट पहला रिकमेंड करे, उसके बाद यहाँ का रजिस्ट्रार जनरल ऑफ इंडिया उसको एग्री करे, फिर National Commission for Scheduled Tribe उसको एग्री करेगा, तभी मंत्रालय का अधिकार आता है, उसको हम प्रोसेस करके कैबिनेट में लेके बाकी इसको इंक्लूजन करेंगे। तो अभी महाराष्ट्र सरकार के ओर से ऐसा अधिकृत कोई प्रपोजल हमारा पास नहीं है। आप बात करें, अगर महाराष्ट्र सरकार भेजेंगे तो हम उसको विचार कर सकते हैं।
कल्याणकारी योजनांच्या लाभविस्तारासाठी सरकार आधार कार्ड सक्तीचं करू शकत नाही, असं सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. मात्र बँक खातं उघडण्यासारख्या इतर योजनांमध्ये आधारचा वापर करणं सरकार थांबवू शकत नाही, असंही न्यायालयानं म्हटलं आहे. आधारला आव्हान देणाऱ्या याचिकासंदर्भात सात सदस्यीय न्यायाधीशांचं पीठ स्थापन करू, मात्र सध्या ते शक्य नसल्याचं न्यायालयानं सांगितलं. आधार कार्ड सक्तीचं करण्यासंदर्भातल्या याचिकेवरची सुनावणी लवकर घ्यायला नकार देतानाच न्यायालयीन प्रक्रियेच्या ओघात ही सुनावणी होईल, असंही सर्वोच्च न्यायालयानं सांगितलं. शेतकरी आत्महत्या प्रकरणी तपशीलवार उत्तर राज्यांकडून अपेक्षित कृती आणि त्यासंदर्भातला आराखडा चार आठवड्यात सादर करावा, असं सर्वोच्च न्यायालयानं केंद्र सरकारला निर्देश दिले आहेत. हा महत्त्वाचा आणि गंभीर प्रश्न असल्याचं सरन्यायाधीश जगदीश सिंह खेहर यांच्या अध्यक्षतेखालच्या पीठानं आज सांगितलं. गुजरातमधली शेतकऱ्यांची स्थिती आणि तिथल्या शेतकरी आत्महत्यासंदर्भात एका स्वयंसेवी संस्थेनं दाखल केलेल्या याचिकेच्या सुनावणीवर न्यायालयानं हे निर्देश दिले. संपूर्ण देशासाठी या याचिकेची कक्षा न्यायालयानं वाढवली आहे. या संदर्भात चार आठवड्यात या मुद्द्याचं निराकरण सादर करावं, असं न्यायालयानं आज सांगितलं.
भारतानं दोन हजार तीस पर्यंत चाळीस टक्के ऊर्जा जीवाश्म इंधनाशिवाय उत्पादित करण्याचं उद्दिष्ट ठरवलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल माउंट अबू इथल्या ब्रह्मकुमारी परिवाराच्या ऐंशीव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित समारंभात व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे ही माहिती दिली.
दुनिया जिस संकट से जूझ रही है, ग्लोबल वार्मिंग से, उसमें दुनिया के लिए भारत किस प्रकार से काम आ सकता है. भारत ने संकल्प किया है ट्वेंटी थर्टी, दो हज़ार तीस तक, यानी आज से तेरह साल के भीतर भीतर भारत की जो टोटल ऊर्जा है, रिक्वायरमेंट है, उसमें चालीस प्रतिशत, चालीस परसेंट उसकी पूर्ति non fossil fuel based renewable energy से ही करने का हमारा लक्ष्य है.
ब्रह्मकुमारी परिवारातर्फे सौर ऊर्जेचा मोठ्या प्रमाणावर वापर करण्यात येत असल्याबद्दल त्यांनी परिवाराचं कौतुक केलं. एलईडी बल्बच्या माध्यमाद्वारे अकरा हजार कोटी रुपयांची बचत झाल्याचं ते म्हणाले. लाचखोरीला आळा घालण्यासाठी तसंच सरकारच्या विविध योजना कार्यान्वित करण्यासाठी डिजिटल देवाणघेवाणीचा वापर करण्याबाबत या परिवारानं जनजागृती करावी असं आवाहन मोदी यांनी केलं. साखर कारखानदारीसह सहकार क्षेत्राच्या पाठीशी राज्य सरकार ठामपणे उभं असून साखर कारखान्यांच्या सहवीज निर्मिती प्रकल्पातून तयार होणाऱ्या विजेच्या खरेदीसाठी सरकार सकारात्मक असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सांगितलं. मांजरी इथल्या वसंतदादा साखर संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा आणि पुरस्कार वितरण कार्यक्रमात ते बोलत होते. ऊस कारखानदारीनं राज्याचं आर्थिक चित्र बदललं असून शेती क्षेत्रात आर्थिक उन्नती आणली आहे. वसंतदादा साखर संस्थेनं ऊस उत्पादनासह तंत्रज्ञानावर उत्तम संशोधन केलं आहे. मात्र आता जागतिक पातळीवर स्पर्धा असल्यानं ऊस उत्पादनानंतरच्या व्यवस्थापनातही संशोधन करण्याची आवश्यकता आणि या माध्यमातून पारदर्शी व्यवस्था उभारण्याची गरज मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केली. वसंतदादा साखर संस्थेचे अध्यक्ष खासदार शरद पवार, राज्य साखर संघाचे अध्यक्ष आमदार दिलीप वळसे पाटील, खासदार विजयसिंह मोहिते पाटील, आमदार अजित पवार कार्यक्रमाला उपस्थित होते. पावसाचं प्रमाण दरवर्षी कमी होत असल्यानं कमी पाण्यावर तग धरणारं आणि अधिकचा उतारा देणाऱ्या ऊसाचं वाण विकसित करण्याची गरज शरद पवार यांनी व्यक्त केली. ऊस कारखानदारी ही राज्याची आर्थिक ताकद असल्यानं या उद्योगाकडे अधिक लक्ष देणं आवश्यक असल्याचं ते म्हणाले. वसंतदादा पाटील सर्वोत्कृष्ट साखर कारखाना पुरस्कार जुन्नर तालुक्यातल्या विघ्नहर सहकारी साखर कारखान्याला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. स्मार्ट शहराची संकल्पना राबवण्यासाठी नागरिकांचा सहभाग महत्त्वाचा असून शहराच्या विकासासाठी केंद्र सरकारकडून सहकार्य मिळेल अशी ग्वाही केंद्रीय रस्ते आणि वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी दिली आहे. नागपूर इथे सिटी डेव्हलपमेंट फोरमद्वारा इक्वी सिटी प्रकल्पाअंतर्गत चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याच्या समारोपाच्या वेळी ते काल बोलत होते.
शहरातल्या समस्यांचं निवारण करण्यासाठी, शहराला सुंदर बनवण्यासाठी आणि प्रगतीकडे नेण्यासाठी नागरिकांच्या सहाय्यानं सर्व सुविधा गतिमान करण्याचा प्रयत्न होत आहे, असं ते म्हणाले. जनतेच्या अनेक समस्या आणि प्रश्न सिटी डेव्हलपमेंट फोरमच्या माध्यमातून सोडवता येतील आणि शहराचा विकास करणं शक्य होईल, असं त्यांनी सांगितलं. स्थानिक प्रशासनानं शहराच्या विकासासाठी तसंच जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी सर्वतोपरी मदत करावी, असं आवाहन गडकरी यांनी केलं. नागपूर इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळ परिसरात उभारण्यात आलेल्या पन्नास हजार चौरस फूट आकाराच्या आकर्षक कॅनोपीचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते काल झालं. या कॅनोपीमुळे आगमन आणि प्रस्थानासाठी प्रवाशांना विमानतळाच्या मुख्य इमारतीमध्ये जाणं सोयीचं झालं आहे. प्रवाशांसोबत येणाऱ्या नातेवाईकांसाठी इथे थांबण्याची आणि बसण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. तसंच या परिसरात कॅफेटेरिया आणि आवश्यक साहित्य खरेदीची व्यवस्थाही करण्यात आलेली आहे. शिवसेना खासदार रविंद्र गायकवाड यांच्या समर्थनार्थ आज उस्मानाबाद बंदची हाक देण्यात आली आहे. उमरगा आणि लोहारा तालुक्यात कडकडीत बंद पाळण्यात येत आहे, तर नळदुर्ग इथे बंदला संमिश्र प्रतिसाद मिळाला. व्यापारी संघटनांनीही पाठिंबा दिल्यानं दुकानं बंद आहेत. रस्त्यावरही बंदचा परिणाम जाणवत असल्याचं दिसत आहे. शिवसेना कार्यकर्त्यांनी मोटारसायकल रॅलीही काढली. विमान कंपन्यांनी गायकवाड यांचं नाव ब्लॅकलिस्टमध्ये टाकलं आहे. कोणतीही चौकशी न करता त्यांना आपल्या विमानातून प्रवास करायला या कंपन्यांनी बंदी केली आहे. हे कृत्य बेकायदेशीर असून गायकवाड यांच्यावरच्या या अन्यायाच्या निषेधार्थ हा बंद पाळण्यात येत आहे. नाशिकमध्ये आज दी महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह बँकेच्या शाखेचं उद्घाटन आमदार सीमा हिरे यांच्या हस्ते झालं. याबरोबरच एटीएमही सुरू करण्यात आलं. बँकांचे व्यावसायिक निकष बदलले आहेत, त्यामुळे अनेक शाखा उघडण्याची गरज निर्माण झाल्याचं प्रशासकीय मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर एम एल सुखदेवे यांनी यावेळी सांगितलं. रिटेल बँकिंग प्रणालीमुळे बँकांचा ग्राहकांशी थेट संबंध येणार आहे. या बँकेचा फायदा अनेक महिला बचत गटातील उद्योजक महिलांना मोठ्या प्रमाणात अर्थसहाय्य होऊन व्यावसायिक चालना मिळू शकेल, असा विश्वास आमदार सीमा हिरे यांनी व्यक्त केला. यावेळी सहकारी क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. लोणावळा इथे भरवण्यात आलेल्या आंतरराष्ट्रीय बौद्ध धम्म महाअधिवेशनाचा समारोप काल झाला. दोन दिवस चाललेल्या या अधिवेशनात पहिल्या दिवशी महाथेरो राहुल बोधी यांच्या नेतृत्वाखाली आयोजित चर्चासत्र झालं. यात विविध देशातल्या भदंत, भिकूथेरो, महाथेरोंनी भाग घेतला. या अधिवेशनासाठी बावीस देशातले प्रतिनिधी आले होते. काल झालेल्या समारोपाच्या कार्यक्रमात बौद्ध महंतांनी बुद्धाच्या शांतीचा संदेश सांगितला. केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले, सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यावेळी उपस्थित होते. कोणत्याही कामाला वयाचं बंधन नसतं. जिद्द आणि मेहनतीच्या जोरावर आपली आवड जोपासू शकतो, हे अहमदनगर इथल्या सत्याहत्तर वर्षीय सेवानिवृत्त अधिकाऱ्यानं दाखवून दिलंय. पाहूया याबाबतचा वृत्तांत.
अहमदनगर शहरालगत असलेल्या ढवण वस्ती इथं राहणारे उद्धवराव कराळे हे सेवानिवृत्त कृषी अधिकारी. शेतीची आवड असलेल्या कराळेंनी निवृत्तीनंतर आपल्या अकरा एकर शेतीत संत्री, चिकू, नारळ, जांभूळ, पेरू आणि काही सीताफळाची झाडं लावली.
आंब्याच्या बहुतेक व्हरायटीज आहेत, सात आठ दहा व्हरायटीज आहेत. चिक्कू आहे, संत्रा आहे, मोसंबी आहे, जांभूळ आहे, पेरू आहे आणि अंजिराचा बागसुद्धा आहे काही प्रमाणात. आणि एक विहीर आहे, ती सर्वसाधारण पंच्याहत्तर फूट खोल आणि पस्तीस फूट व्यास आहे तिचा. आणि ते विहीर मला पुरवते या एवढ्या क्षेत्राला आणि त्याच्यावरून मी पाणी हे सगळं भरतो आणि ठिबकसुद्धा केलेली आहे. इथं लोकल मार्केट आणि काही इथं जवळपास वस्ती असल्यामुळं इथे दररोज पाचशे हजाराची विक्री होते माझी. मला सर्वसाधारण सहा सात लाख रुपये मिळतात.
कराळे यांना शेतकामात त्यांच्या पत्नी ताराबाई यांनीही तितकीच मोलाची साथ दिली आहे. शेतीकामातून समाधान मिळत असून वेळेचा सदुपयोग होत असल्याचं त्या सांगतात.
शेतीत वेगवेगळे प्रयोग केले. आम्ही नंतर कोकणातून काही याची मसाल्याची पिकं आणलेली आहेत, आम्ही ला इथे लावली होती, लवंग, वेलची, नंतर मिरी. पण त्यातले आमचे मिरीचे चांगलं सक्सेस झालं. मागच्या वर्षापासून त्याचं उत्पन्न सुरू झालेलं आहे आणि मिरीचे वेल चांगले वाढलेले आहेत आमचे.
फळांची लागवड करूनच कराळे थांबले नाहीत. त्यांनी शेतकरी मार्गदर्शन केंद्रही सुरू केलंय. शिवाय दररोज त्यांच्या शेतीला भेट देऊन विविध प्रयोगांची माहिती शेतकरी घेतात. शेतात नवनवीन प्रयोग राबवून आर्थिक स्थैर्य मिळवता येईल हे कराळे यांनी दाखवून दिलंय.
महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेच्या नुकत्याच जाहीर झालेल्या निकालात सोलापूर जिल्ह्यातल्या माढा तालुक्यातल्या सख्या भावंडांची पोलीस उपअधीक्षकपदी निवड झाल्याबद्दल काल त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. निकालानंतर पहिल्यांदा सचिन कदम आणि सोनाली कदम ही भावंड आपल्या विठ्ठलवाडी गावात आली होती. रेल्वेचे विभागीय व्यवस्थापक अजय कुमार दुबे, तहसीलदार सदाशिव पडदुणे, बार्शीचे पोलीस उपअधीक्षक विजय कबाडे यांच्या हस्ते सचिन आणि सोनाली यांचा सत्कार करण्यात आला.
खरं तर खूप छान वाटतंय, परंतु हा रिझल्ट माझ्यासाठी माझ्यासाठी आश्चर्यकारक नव्हता. हा रिझल्ट असा येणार आहे मला पूर्वीपासूनच माहिती होतं. फक्त मला अजूनही वाटतं की माझं युपीएससी सिलेक्शन व्हायला पाहिजे आणि ते या वर्षी नक्की होणार आहे, कारण यावर्षी मी मुलाखतीला आहे. यावर्षी एमपीएससी एक्झाम मी बहिणीच्या मदतीनं किंवा आपल्याला काहीतरी जॉब सिक्युरिटी असावी म्हणून दिली होती आणि खूप आनंद होतो की मी डीवायएसपी झालो. आणि मी एकटाच नाही, माझी बहीण पण डीवायएसपी झालेली आहे.
रिझल्ट लागल्यानंतर पहिल्यांदाच म्हणजे घरी आली आहे मी आणि म्हणजे माझं स्वप्न होतं की आई वडिलांचे किंवा माझ्या भावानं माझ्यासाठी जी स्वप्न पाहिले असतील किंवा जे आई वडिलांनी कष्ट केले ते त्यांच्या सत्यात उतरवायची आणि आज मी ते पूर्ण केलेलं आहे, याचा मला खूप जास्त आनंद होतो. सांगितलं भैयाने की आई वडील अशिक्षित असून पण त्यांनी म्हणजे गावातून मला शिकवण्या म्हणजे शिकवलं किंवा सतत प्रोत्साहित केलं, तर त्यासाठी मी माझ्या आईवडिलांची आणि माझ्या भावाची पण जो माझ्या पाठीमागे सतत सतत उभा राहिला त्याची मी खूप खूप ऋणी राहील आणि भविष्यात चांगलं काम करण्याचा प्रयत्न करेन.
आज जागतिक रंगभूमी दिन. एकोणीसशे एकसष्टमध्ये युनेस्कोच्या इंटरनॅशनल थिएटर इन्स्टिट्यूटनं हा दिवस साजरा करायला सुरुवात केली आणि त्यासाठी प्रयत्न सुरू केले होते. मात्र सत्तावीस मार्च एकोणीसशे बासष्ट पासून रंगभूमी दिन जगभरात साजरा केला जाऊ लागला. रंगभूमीतल्या कलाविष्कारांचं जागतिकीकरण व्हावं हा यामागचा मुख्य उद्देश आहे. या दिनानिमित्त जगभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. आगरी, कोळी आणि करडी समाजाचे पारंपरिक खेळ म्हणून प्रसिद्ध असलेले फळी, होडी आणि पोहणं हे खेळ सध्या नामशेष होत आहेत. त्या खेळांना प्रोत्साहन देण्यासाठी गेल्या वर्षापासून उरणच्या नवघर इथल्या विजय विकास सामाजिक संस्थेतर्फे या खेळांच्या स्पर्धा आयोजित केल्या जातात. काल उरणच्या नवीन बंदर इथे या स्पर्धा झाल्या. सकाळी साडे अकरा वाजता समुद्राला भरती असल्यामुळे पोहणं, होडी वल्हवणं, दोन सिलेंडर असलेल्या यांत्रिक बोटी यांच्या शर्यती घेण्यात आल्या. फळी खेळासाठी समुद्रात चिखल असणं गरजेचं असल्यानं दुपारी सुमारे तीन वाजता समुद्रात ओहोटी आल्यानं किनारपट्टीपासून ते समुद्रात तीन ते चार किलोमीटरपर्यंत चिखलाचं साम्राज्य तयार झालं होतं. त्यावेळी फळी खेळाच्या पुरुष गटाच्या आणि महिला गटाच्या स्पर्धा घेण्यात आल्या.
या समुद्र किनाऱ्यावरती आमचे कोली बांधव असो किंवा कराडी समाजाचे बांधव असो किंवा आगरी समाजाचे बांधव असो, ह्या चिखलामध्ये जे उदरनिर्वाहाचं साधन आहे म्हणजे मच्छी, ही खाडीची मच्छी ज्याप्रमाणे त्या फलीच्या माध्यमातून ते जाऊन पकडून त्यांचा उदरनिर्वाह होतं, हे कुठंतरी लोप पावत चालले. जे ह्या स्पर्धा मला भविष्यात मला आठवत नाही कधी झाल्या होत्या. आपण गेल्या वर्षी ह्या स्पर्धा भरवल्या, त्यांना उत्तुंग असा प्रतिसाद आम्हाला भेटला. आणि आता ह्या वेळेस बरेच असे संघ जे इवन श्रीवर्धन, मसला अशा या ठिकाणाहून इथं आलेले आहेत.
या फलीचा वापर आम्ही मच्छी न्यायला आणण्यासाठी वापर करतो आणि या ज्या संस्थेने जो कार्यक्रम राबवला, विजय विकास संस्थेने जो प्र दोन वर्ष सलग बघतो आम्ही त्यांचा, म्हणजे अद्याप या विभागामध्ये कुठं असा प्रोग्राम झालेला नाही, कारण फलीवर काय लोकांचा लोकांना त्रास होते काय त्याची त्यांना जाणीव आहे आणि तो काही लोकांपर्यंत लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम.
कोल्हापूर महानगरपालिकेच्या वतीनं आयोजित महापौर फुटबॉल स्पर्धेच्या अंतिम सामन्यात पाटाकडील तालीम मंडळानं टायब्रेकरवर प्रॅक्टिस फुटबॉल क्लबचा पराभव करून महापौर चषक पटकावला.
तालीम मंडळानं प्रॅक्टिस क्लबचा पाच तीन असा पराभव केला. छत्रपती शाहू महाराज, आमदार हसन मुश्रीफ, आमदार सतेज पाटील, महापौर हसीना फरास पारितोषिक वितरण समारंभाला उपस्थित होते. विजेत्या पाटाकडील तालीम मंडळाला महापौर चषक आणि एक लाख रुपयांचा धनादेश, तर उपविजेत्या प्रॅक्टिस फुटबॉल क्लबला चषक आणि पन्नास हजार रुपयांचा धनादेश देण्यात आला. स्पर्धेत चमकदार कामगिरी केलेल्या खेळाडूंनाही विविध पुरस्कारांनी गौरवण्यात आलं. धरमशाला इथे चालू असलेल्या ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या क्रिकेट कसोटी सामन्यात दुसऱ्या डावात ऑस्ट्रेलियाचा निम्मा संघ ब्याण्णव धावातच तंबूत परतला आहे. स्मिथ सतरा, हँडस्कोप अठरा तर मार्श केवळ एक धाव काढून माघारी परतला. उमेश यादवनं दोन बळी घेतले तर अश्विन, जडेजा, भुवनेश्वर कुमारनं प्रत्येकी एक गडी बाद केला. त्याआधी भारतानं पहिल्या डावात तीनशे बत्तीस धावा करत नाममात्र आघाडी घेतली होती. आज सकाळी भारताचा डाव सुरू झाला तेव्हा वृद्धिमान सहा आणि रवींद्र जडेजा या जोडीनं धावसंख्येला आकार देण्याचा प्रयत्न केला. मात्र जाडेजा बाद झाल्यावर आलेले फलंदाज विशेष कामगिरी करू शकले नाहीत. ऑस्ट्रेलियानं पहिल्या डावात सर्व बाद तीनशे धावा केल्या आहेत. हवामान. राज्यात गेल्या चोवीस तासात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या काही भागात किमान आणि कमाल तापमानात उल्लेखनीय वाढ दिसून आली. राज्यात सर्वात जास्त तापमान भेरा इथे बेचाळीस अंश सेल्सिअस इतकं तर कमी तापमान जळगाव इथं अठरा अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्यातलं हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. आणि ठळक बातम्या पुन्हा एकदा. वस्तू आणि सेवा करासंदर्भातली चार विधेयकं वित्तमंत्री अरुण जेटली यांनी केली लोकसभेत सादर. खासदार रविंद्र गायकवाड यांना विमान कंपन्यांनी आपल्या विमानातून प्रवासाला बंदी केल्याचा मुद्दा शिवसेनेकडून लोकसभेत उपस्थित. राज्यसभेत आज वित्त विधेयक, रेल्वे विधेयक सादर होणार. धनगर आरक्षणाचा प्रस्ताव महाराष्ट्राकडून आल्यास त्यावर विचार करण्याचं आदिवासी विकास मंत्र्यांचं लोकसभेत आश्वासन. कल्याणकारी योजनांसाठी सरकार आधार कार्ड सक्तीचं करू शकत नाही, सर्वोच्च न्यायालयाकडून स्पष्ट. शेतकरी आत्महत्यासंदर्भात चार आठवड्यात तपशीलवार उत्तर आणि आराखडा सादर करण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे केंद्र सरकारला निर्देश. जागतिक रंगभूमी दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. आणि धरमशाला क्रिकेट कसोटीत दुसऱ्या डावात ऑस्ट्रेलियाचा निम्मा संघ ब्याण्णव धावातच तंबूत परतला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर.